बीड जिल्ह्यातील massajog गावाचे सरपंच santosh deshmukh यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. या हत्याकांडातील 7 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र walmik karad हा हत्येच्या गुन्ह्यात नाही तर खंडणीच्या गुन्ह्यात आहे. walmik karad हा हत्येच्या गुन्ह्यात सहभागी आहे असं काहींचं म्हणणं आहे. कोर्टात वकिलांनी पण युक्तिवाद करताना खंडणीचा गुन्हा आणि हत्येचा गुन्हा एकमेकांशी संबंधित आहेत. खंडणीच्या गुन्ह्यातील इतर आरोपी हत्येच्या गुन्ह्यात सहभागी आहेत असं सांगितलं होतं. मात्र वाल्मिक कराडचा आणखी एक प्रकार समोर आलाय की 2 कोटीची खंडणी दे अन्यथा तुझे हातपाय तोडून टाकेन अशी थेट धमकी कराडने दिली होती. ज्या आवदा कंपनीचा उल्लेख भाजपचे आमदार सुरेश धस हे सातत्याने करतात, त्यांनी आरोप केला होता की dhananjay munde यांच्या शासकीय बंगल्यावरच खंडणी मागण्यासाठी बैठक झाली होती. त्यातील आवदा कंपनीच्या काही अधिकाऱ्यांची नावं पण सुरेश धस यांनी सांगितली होती आणि त्या बैठकीला walmik karad उपस्थित होता. त्याने ही बैठक घेतली असं आरोप करण्यात आला. आवदा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून 2 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. मागणी पूर्ण न झाल्यास हातपाय तोडण्यासह कायमची वाट लावण्याची धमकी walmik karad याने दिल्याचा आरोप करण्यात येत होता. तपास यंत्रणेला असे एक कॉल रेकॉर्डिंग मिळाले आहे. सीआयडी या आवाजाचा नमुना तपासणार आहे. हा आवाज वाल्मिकचाच आहे का याची खातरजमा करण्यात येत आहे. हे सॅम्पल जर जुळले तर कराडच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी अद्याप फरार आहे. यात मंत्री dhananjay munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडला अटक करण्यात आली आहे. walmik karad हा खुद्द पोलिसांच्या शरणात आला. तो शरणात येण्यापूर्वी त्याने एक व्हिडिओ सोशल मीडियावर टाकले. त्यात त्याने माझ्यावर करण्यात आलेल्या हत्येचा गुन्हा खोटा आहे आणि खंडणी प्रकरणातला गुन्हा देखील खोटा आहे असं म्हटलं. आता या खंडणी प्रकरणात मोठा पुरावा तपास यंत्रणेच्या हाती लागलाय. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Time Maharashtra. बीड जिल्ह्यातील massajog गावाचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाली. हत्येनंतर बीड जिल्ह्यातील जुलुमशाही, दडपशाही, खंडणीची अनेक प्रकरणं समोर येत आहेत. इतकेच नाही तर किती माणसं गायब झालीत, किती खून झाले त्याची पाळमूळ खोदून काढण्यात येत आहेत. santosh deshmukh यांच्या हत्येत सतत वाल्मिक कराडचं नाव समोर येत आहे. वाल्मिक कराडला अटक देखील झाली आहे. मात्र walmik karad हा फक्त खंडणीच्या प्रकरणात अटक झालाय. सुनील शिंदे हे आवदा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. त्यांच्याकडे केज तालुक्यातील विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्प उभारणीचे काम आहे. 29 नोव्हेंबर 2024 रोजी शिंदे यांच्या मोबाईलवर विष्णू चाटे याने फोन केला. त्याने वाल्मिकांना बोलणार असल्याचे शिंदे यांना सांगितले. ज्या परिस्थितीत सुदर्शनने सांगितले आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम होतील. काम चालू केले तर याद राखा असे म्हणून त्या इसमाने सुनील शिंदे यांना धमकावले.
तर त्याच दिवशी sudharshan ghule आवदाच्या साईटवर पोहोचला. काम बंद करा नाहीतर तुमचे हातपाय तोडून टाकील, काम सुरू ठेवायचे असतील तर 2 कोटी रुपये द्या असे त्याने सांगितले. या संबंधीचे सर्व कॉल रेकॉर्डिंग सुनील शिंदे यांच्या मोबाईलमध्ये झाले. हेच रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागले. त्यातील आवाज कराडचा असल्याचा दावा करण्यात येत होता. त्यामुळे कराडच्या आवाजाचा नमुना तपासासाठी घेण्यात आलाय. santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी समोर आली. फुकट राग असो की खंडणी मागणे, हत्या प्रकरण सगळं समोर येत आहे. या सगळ्यांचा मोहरक्या walmik karad आहे असा आरोप सुरेश धस करतायत. वाल्मिक कराडचा कॉल रेकॉर्डमध्ये सॅम्पल जुळून आले तर वाल्मिक कराडवरती पुढची काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Time Maharashtraला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.